दोन पाच.
दोन पाच. बाळा काय करते तू?
डोळे काढते.
डोळे काढते. तुला थंडी नाही वाजत? काय रे बाळा, काय करती?
अभ्यास.
अभ्यास.
Dish dish dish. Mummy ते बाहेर.
काय बाळा?
काय तू मम्मी?
ओके बाबू.
मम्मा तो झोपते का? तो झोपतोय.
हो, बाळ झोपते तिथं बेडवर. बेड आहे ना?
हा.
बेड आहे ना बेड?
माझा.
तुझा बेड आहे होय. प्रियाचं, अनुप्रियाचा बेड आहे.
काय? माझं नाही, बालाचे, बालाचा.
बाळाचं होय.
मला नाही मा.
बाबू तू कितवीला आहे ग शाळेत?
काय?
तू शाळेत कितवीला आहे?
माझ
शाळेत नाही जात तू?
नाही साय.
नाही जात शाळेला?
नाही.
का ग? तुला नेती नाही शाळेत?
नाही.
पप्पा शाळेत नाही घेऊन जाती ना तुला?
नाही.
अगं बाई, तू नाही जाणार?
हा.
का ग?
नाही जाणार. तू इथे जा, मी तुझे येते.
का नाही जाणार? मी
तुझा मी येते.
मी जाऊ?
हा जा.
माझ्यासोबत तू येणार का?
हा.
होय. काय बाबू?
तिथली हुंडली.
होय. तू रोज अभ्यास करती?
माचीस.
अगं तू रोज अभ्यास करते बाळा?
हा. हा मम्मा.
होय.
पप्पा नीती नाही मला.
पप्पा नेती नाही तुला?
नाही.
कुठे आहेत कप?
टप.
कप कुठे आहेत कप?
टप.
आहेत का कप?
हा.
मोज बरं किती आहेत?
दोन तीन पाच.
दोन तीन पाच.